मराठा आरक्षणाचा विषय युद्ध पातळीवर मार्गी लावण्यासाठी मनोज जरांगे यांनी सरकारला 13 जुलैपर्यंतची मुदत दिली होती. समाज बांधवांशी संवाद साधण्यासाठी मराठवाड्यामध्ये 8 जिल्ह्यामध्ये शांतता संवाद रॅलीद्वारे संवाद दौरा आणि प्रबोधन सुरू आहे. मराठवाड्याच्या संवाद रॅलीचा समारोप 13 जुलै रोजी छत्रपती संभाजीनगर येथे होणार आहे. त्या अनुषंगाने छत्रपती शिवरायांच्या भव्य स्मारकासह 300 ट्रॅक्टरचा सहभाग असणार असून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मराठा बांधवांच्या वतीने जोरदार तयारी करण्यात आली आहे. जरांगे पाटलांच्या सूचनेनुसार राजेंद्र पवार यांनी अंतरवाली येथे झालेल्या जागतिक दर्जाच्या सभेमध्ये अश्वरूढ स्मारक उपलब्ध करून दिले होते आणि तेच स्मारक पुढे अंतरवाली ते मुंबईवाशी या भव्य आरक्षण महारॅलीमध्ये सुद्धा समाजाला ऊर्जा देत होते. असे हे ऐतिहासिक शिवरायांचे स्मारक छत्रपती संभाजीनगरच्या शांतता संवाद रॅलीमध्ये सामील केले आहे. खुलताबाद तालुका येथील गावांसाठी राजेंद्र पवार आणि राजू चव्हाण यांनी एक संकल्पना मांडली, ती अशी की शेतकऱ्यांचा अर्थात कुणब्यांचा यांत्रिकी युगातील शेतीच्या मशागतीसाठी लागणारा खरा मित्र म्हणजे ट्रॅक्टर. अशा 300 ट्रॅक्टरचा सहभाग छत्रपती संभाजीनगरच्या रॅलीमध्ये असणार आहे. मध्यभागी छत्रपती शिवरायांचे भव्य स्मारक तर चोही बाजूने ट्रॅक्टर राहणार असल्याची माहिती यावेळी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली आहे. Dnyaneshwar Varde, MCN news, Takli Rajerai, Khultabad.